नमस्कार मंडळ, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजसुद्धा एक मोठं मौजे मायणीचं ओपनचं मैदान आपल्या भेटीस येत आहे आणि मित्रांनो, या मैदानात देखील आपल्याला मित्रांनो टॉपचे नंदी दिसतील. मित्रांनो, आजच्या मैदानात नवमिंदकेसरी bakasur तसेच पंचमहिंदकेसरी sarja, babya, राजा सर्व मित्रांनो टॉपचे नंदी आणि नवीन चेहरे आपल्याला आजच्या मैदानात दिसतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानातील 100% फिक्स पैरे मी तुम्हाला आता व्हिडिओमार्फत सांगत आहे. तर मित्रांनो, पहिलाच पायरा मी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्वांचा लाडका सरांचा पंचमहिंदकेसरी sarja आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळणार आहे. पुन्हा एकदा ही मित्रांनो जोडी आपल्या भेटीस येते आणि मित्रांनो चांगला असा गॅस आहे या गाडीला. sarja आणि babya आज मित्रांनो आज आपल्या एकत्र पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान म्हणून महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घरनिकीचा राजा मित्रांनो आज देवाबाईसोबत पळणार आहे. मित्रांनो, देवाबाई म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत ज्याने घाटावर येऊन मैदाना गाजवली तोच देवाबाई आणि घरनिकीचा राजा आज मित्रांनो 100% आपला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, त्यापुढील पायरा आपल्या सर्वांचा लाडका आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका मोहिलशेठ धुमाल यांचा नवमिंदकेसरी bakasur छोट्या लक्ष्मणरावसोबत मित्रांनो एका नवीन पायऱ्यासोबत मित्रांनो आज आपल्याला दिसणार आहे. लक्ष्मणरावसुद्धा जबरदस्त मित्रांनो पळतो. तर मित्रांनो, आजच्या मैदानातील हे 100% फिक्स झालेले पैरे आहेत. पुन्हा एकदा सांगतो, sarja आपला दिसेल बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत, तसेच घरनिकीचा राजा दिसेल देवाबाईसोबत आणि नवहिंदकेसरी दिसेल छोट्या लक्ष्मणरावसोबत. तर मित्रांनो, असे आजच्या मैदानातील काही 100% फिक्स पैरे आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, आत्ताच यात्रेचे मैदान 16-17 डिसेंबरला वडकीचं मैदान आहे. त्याच्यानंतर 27 डिसेंबरला महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येत आहे. तर मित्रांनो, बैलगाडा प्रेमींसाठी चांगली एक अशी खुशखबर आहे. आणि मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुसेगाव हिंदकेसरी तसेच वडकीचा मैदान या सर्व मैदानाचे अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमार्फत देणारच आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.